Hello guys, welcome back to my channel. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक न्यू ब्लॉग. आज मी दाखवणार आहे तुम्हाला ब्लॉगमध्ये की आमच्याकडे आज काय स्पेशल बनलं आहे आणि ते स्पेशल बनलं आहे कैरीचं काहीतरी. मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. ते पहिलं बनलं आहे चवळीची भाजी आणि ते बनलं आहे कैरीचं कोळ.
अजून रेडी नाही येते, त्यात गूळ टाकायचा. हो.
हे बघा, इथे गूळ आहे आणि आता आपण गूळ टाकूया. आमच्याकडे तर ह्याला कैरीचं कोळ बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कॉमेंट करून सांगा. ते मिक्स. आता मी तुम्हाला डिश रेडी झाल्यावरती दाखवते की कशी दिसते. इथे आपलं कोळ रेडी आहे आणि ते आई मिरचीचा पराठा बनवते.
तर इथे आपली डिश रेडी आहे. हे बघा, इथे कैरीचा कोळ आणि इथे मिरचीचा पराठा आणि इथे पप्पा मॅच बघतायत. आता आपलं जेवण झालेलं आहे आणि ग्रंथ आज सकाळपासून गाणं बोलते. तुम्हाला आता ते गाणं बोलून दाखवणार आहे.
मी गाणं तुम्ही येतात का माझ्या ठाईला भेटायला, तुम्ही येतात का?
धाडलं बोलावलं
जायचं
जणू साईन ये म्हणाला तो.
ते पप्पा टीव्ही बघतायत, इंडिया जिंकली म्हणून.
केली त्यानं.
आम्हाला मी गाणं तुम्ही येतात का?
तुम्ही येता का?
तर आता आमच्याकडे झोपायची तयारी चालू आहे आणि आज जो कोळ केलेला स्पेशल कैरीचा, आणि तुम्ही प्लीज घरी बनवून बघा तो कोळ. आणि जर तुम्हाला रेसिपी पाहिजे तर प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आजच्यासाठी एवढंच. आता आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आजच्यासाठी बाय Good night.
बाय.